सगळ्या माझ्या पत्रकार बांधवांना खूप खूप शुभेच्छा. व्यासपीठावरील आमचे मान्यवर मार्गदर्शक वेताळ साहेब यांनी नेहमीच आपल्याला प्रेम दिले.
कृष्णा आणि कोयनेचा संगम असलेल्या या कराड नगरीत हा ऐतिहासिक कार्यक्रम होतोय. आम्हाला खूप अभिमान वाटतो की कोणताही कार्यक्रम घेण्यापूर्वी माणसाचं मन मोठं असावं लागतं आणि ती आतून यावं लागतं. याचं प्रतीक म्हणजे आपले वेताळ साहेब आहेत. सहा जानेवारी अठराशे बत्तीस साली मराठी वृत्तपत्राचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिलं मराठी वृत्तपत्र प्रकाशित केलं आणि त्या वृत्तपत्र पत्रानं असा काही चमत्कार दिला की समाजाला दिशा दिली. एक समाज प्रबोधनाचं एक प्रबळ माध्यम अशा रूपाने त्यांच्याकडे बघितलं गेलं. त्यांच्या माध्यमातून पत्रकार क्षेत्रात अनेक पिढ्या घडल्या. आज त्यांनी दिलेला वसा आणि वारसा घेऊन आम्ही सर्व बांधव एक दिलाने वाटचाल करतो. आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे. मी बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला सर्वप्रथम अभिवादन करतो. वेताळ साहेब, आपण प्रत्येक वर्षी सहा जानेवारीला हा कार्यक्रम आयोजन करता. हे विखरलेल्या म्हणजे प्रत्येकजण आपल्या क्षेत्रात असतं, अनेक ग्रामीण भागातून पत्रकार इकडे आलेले आहेत. प्रत्येकाच्या व्यथा आपल्यापर्यंत नेहमी येत असतात. त्यांच्या पाठीवर नेहमी आपली शाबासकीची थाप असते. तुम्ही म्हणता कधी काळजी करू नका, मी तुझ्या पाठीशी आहे. तर हे जे तुमचे शब्द असतात आपुलकीचे, प्रत्येक वर्षी तुम्ही बोलवून आम्हाला श्रीफळ देता, प्रेमाची शाल देता, पाठीवर शाबासकीची थाप देता आणि तेच खरं आमच्यासाठी आयुष्यात पुढं जाण्यासाठी एक माध्यम असतं, आपली प्रेरणा असते. साहेब, आपण इथं कार्यक्रम घेता, आम्हाला बोलवता, आमचा सगळ्यांचा सन्मान करता. मैं कोई लीडर या कोई वक्ता नहीं हूँ, लेकिन मुझे एक बात याद है की आपण जेव्हा जगामध्ये पुढे जातो त्यावेळेला हमें रोकने वाले, हमें टोकने वाले बहुत कुछ होते हैं, चाहे वो राजनीति हो, अन्य समाज का कोई भी हिस्सा हो, जो तुम्हें हमेशा रोकते हैं, टोकते हैं, एक समय ऐसा दुनिया में आता है, वही रोकने वाले, वही टोकने वाले तुम्हें आखिर एक वक्त ऐसा आता है, वही तुम्हें सलाम करते हैं. और आणि त्याचं एक उदाहरण साहेब असं आहे की त्यांनी सुद्धा खडतर परिश्रम घेऊन ते आज आपल्या व्यासपीठावर आहेत आणि भाजपमध्ये त्यांचं अग्रगण्य नाव घेतलं जातं. आणि मला अभिमान आहे की अशा थोर माझ्यासाठी गुरुतुल्य थोर आणि एक बंधुतुल्य साहेबांचं माझ्या पाठीवर नेहमी प्रेरणेचे हात राहिले. प्रत्येक वर्षी आवर्जून मला बोलवतात, अरे असलम तू कसा आहेस काय. बस आयुष्यात सगळ्यात मोठी काही संपत्ती असेल तर साहेबांचे हे दोन शब्द माझ्यासाठी आहेत. साहेबांचे जेव्हा जेव्हा मला फोन येतात तेव्हा ते मी धावून येतो. साहेबांनी खूप प्रेम दिलंय आणि त्यांचं प्रेमाचं प्रतीक आणि आपले आपल्यासाठी ते कार्यक्रम घेतात आणि आपल्यातून जो आशीर्वाद निघतो, जी दिवा निघते ते साहेबांच्या पाठीशी आहेत. त्याच्यामुळं त्यांनी आयुष्यात यशाची एक एक शिखरे सर केलेले आहेत. साहेबांना उदंड आयुष्य लाभो. आपण आम्हाला इथं बोलवलं, आमचा मान सन्मान केला, मी मनापासून आपले खूप खूप आभार मानतो. आपल्या हातून असं समाजसेवाचं काम घडावं, एक सामाजिक बांधिलकी अशीच जपत साहेब जावी. आपल्याला खूप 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 शुभेच्छा. आणि पुन्हा एकदा सर्व पत्रकारांच्या वतीनं मी आपले आभार मानतो.
आपणा सर्वांना शुभेच्छा. भाजपचे नेते आणि भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या वतीनं आज कराडमधील सर्व पत्रकारांच्या सन्मानाचं आयोजन इथं करण्यात आलेलं आहे. रामकृष्ण वेताळ साहेबांना मी प्रथम धन्यवाद देतो, कारण दरवर्षी न चुकता ते पत्रकारांचा सन्मान इथं करतात, आम्हा सर्व पत्रकारांना इथं बोलवतात आणि त्यांचा सन्मान करतात. त्याबद्दल मी सर्व पत्रकारांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. इथं उपस्थित परवा नितीन ढाकळेंचा फोन आला होता, त्यावेळेला मला चर्चा करताना त्यांनी सांगितलं गेल्या वर्षीचा आकडा सत्तर होता, आत्ता विकास भोसले म्हणजे यावेळी पण चा आकडा सत्तरपर्यंत गेलेला आहे. ही खरं तर वेताळ साहेबांच्यावरल्या तुमच्या प्रेमाची प्रचिती आहे. आणि इथं बघितल्यानंतर असं वाटतं की हा मूळ कराड उत्तरच्या पत्रकारांचा कार्यक्रम आहे, कारण केवळ कराड शहर आणि ओगलेवाडी परिसर असं न ठेवता त्यांनी कराड उत्तरमधल्या सगळ्या पत्रकारांना सुद्धा इथं सामावून घेतले आणि या निमित्तानं या सर्व पत्रकारांची भेट झाली, आमची सुद्धा त्यांची भेट झाली, संवाद झाला. त्याबद्दल मी सर्वांचा काय म्हणतो सर्वांसाठी मी ऋणी आहे. वेताळ साहेबांच्या बद्दल बोलायचं झालं तर पत्रकारांच्या प्रती एक संवेदनेची भावना त्यांनी सतत ठेवलेली आहे आणि न चुकता दरवर्षी तो हा कार्यक्रम घेतात, त्याबद्दल त्यांचेही आभार आणि इथं संधी दिल्याबद्दल संयोजकांचे आभार. धन्यवाद.
पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा पहिल्यांदा देतो. वेताळ साहेब, एवढे सगळे पत्रकार एका ठिकाणी जमवणं एवढं सोपं नसतं आणि हे तुम्ही कार्य करून दाखवलं आहे म्हणजे तुमच्यावर कराडातल्या पत्रकारांचं प्रेम आहे आणि हे प्रेम प्रत्येक वर्षी वाढत राहो या शुभेच्छा देतो. खरं तर आजच्या या कार्यक्रमाला कराड शहरातील प्रमुख दैनिकांचे पत्रकार तर आलेत, पण उत्तरमधील पत्रकार जास्त आलेले आहेत.
वैभव पाटलांसारखे दक्षिणमधून पण आलेले असतील. तर हे सर्व पत्रकार या ठिकाणी आल्याबद्दल थोडंसं एक काही वेगळं बोलायची माझ्या मनात जी इच्छा झालेली आहे ती मी बोलून दाखवत आहे आता. कारण कार्यक्रम पत्रकार दिनाचा आहे, वेताळ साहेबांनी त्याचं नियोजन केलेलं आहे. खंत एक कोणती आहे, गेल्या काही वर्षात आपल्यामधील शोध पत्रकारिता पूर्ण संपलेली आहे. आणि फक्त मी सर्वांनाच बोलतोय, प्रिंट आणि व्हिडिओ दोघांना पण बोलतोय. एखाद्या कार्यक्रमाचा व्हिडिओ काढायचा आणि फेसबुकला टाकायचा किंवा तुमची हायाशी टाकायची, याची ह्याला काय शोध पत्रकार म्हणत नाहीत. सुशील लाटने एखादी बातमी पाठवून दिली, अजिबात हेडिंग सुद्धा न बदलता आहे अशी तुम्ही त्या लिंकवर पाठवता, प्रिंटची पण लोक तेच करतात. याला काय पत्रकारिता म्हणत नाही. किमान प्रसिद्धी विभागानं दिलेली पत्र जे असते प्रेस नोट, त्याच्यातला एखादा चांगला मुद्दा खाली असतो, तो खालचा वर करून जर लावला तर ती वेगळी बातमी. कारण सर्व दैनिकामध्ये जर एकच हेडिंग आलं तर पेपर लोकांनी कशासाठी घ्यायचा? पुण्यनगरीचं पण हेडिंग तेच, पुढारीचं पण तेच, सकाळचं पण तेच, वेगवेगळ्या न्यूज लिंकचं पण हेडिंग तेच. मग तो लिंक कशासाठी वाचायची? आपल्याला त्यातलं काहीतरी वेगळं काढता आलं पाहिजे. काल कराडमध्ये पालकमंत्री येऊन गेले, एक वेगळी घटना होती. याबाबत पुढच्या एक दोन दिवसात वेगवेगळं लिखाण होईल किंवा व्हायला पाहिजे. जर होत नसेल, फक्त राजकीय नेत्यांच्या दिलेल्या प्रेस नोट हा अशा छापण्यासाठी जर आपला जन्म झालेला असेल तर भविष्यात आपलं हालत खराब होईल. एखादा विषय पत्रकारितेमधला ऑल लागून त्याच्यावर मंत्रिमंडळात चर्चा व्हावी अशी एखादी बातमी आपल्या सर्व पत्रकारांच्याकडून या वर्षभरात व्हावी, प्रिंटमधल्याने किंवा न्यूज चॅनलच्या मधल्याने, अशी माझी ह्या वर्षभरातली तुमच्याकडून अपेक्षा आहे. आपण सर्वांनी माझं ऐकून घेतलं, माझ्या मनातली खतखत जी होती ती मी तुम्हाला बोलून दाखवली. आपण या दोन हजार सव्वीस या वर्षभरात एक काहीतरी संकल्प करूया. आजपासून सर्व ग्रामीण भागातले आहेत, ग्रामीण भागातले आहेत म्हणून मुद्दा म्हणून सांगतो सर, ग्रामीण भागातच बातम्या खूप आहेत. ग्रामीण भागाची बाळासाहेब चव्हाणांच्या, म्हणजे मी पुढारीमध्ये दोन हजार एक सालानंतर ग्रामीण भागातली एक मालिका काढली होती, लिहिली होती, गाव जसं चांगलं पण वेशीला टांगलं. तालुक्यातली वीस पंचवीस गावाच्या व्यथा मांडल्या होत्या आणि कोपर्डे गावातल्या व्यथा लिहिताना हेडिंग काढलं होतं, कोपर्डे आलं ओळखलं का, तर तेव्हा कोपर्डे हवेली रस्त्याला सगळं तेच होतं. आणि ती बातमी इतकी गाजली, बाळासाहेब चव्हाण सभापती, माजी सभापती ऑफिसमध्ये आमच्या आले होते, किती बातम्या असल्या तुम्ही लिहिताय, आमच्या गावाची बदनामी करताय असं म्हणले होते मला. हा आपला विजय आहे. ग्रामीण भागात खूप चांगल्या बातम्या आहेत. आज सर्वांना या निमित्तानं वर्षभरातल्या पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो, थांबतो, धन्यवाद.
प्रथमतः पत्रकार दिनाच्या आपल्या सर्व बांधवांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. सहा जानेवारी हा पत्रकार दिन असतोय, परंतु यावर्षी ठरवलं होतं की आपण स्नेहभोजन करायचं आणि नेमकी काल संकष्टी असल्यामुळं आपण हा कार्यक्रम एक दिवस पुढे ढकलून आपण सात जानेवारीला घेतला. बाळशास्त्री जांभेकरांनी खऱ्या अर्थानं मराठी पत्रकारितेची सुरुवात केली आणि त्याचा धागा घेऊन आपण कराड तालुक्यातले सर्व पत्रकार बांधव गेले अनेक वर्ष प्रामाणिक आणि सचोटीनं ग्रामीण भागातल्या, शहरातल्या सर्व बातम्या, त्यामध्ये प्रिंट मीडिया असेल, काय व्हिडिओवाले आहेत, अशा सर्व पत्रकार बांधवांनी गेले अनेक वर्ष कराड तालुक्याचा सन्मान हा महाराष्ट्रात नव्हे तर देशात पुढे नेण्यासाठी आपण सगळ्यांनी काम केलं, म्हणून आपल्या सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खरं तर दरवर्षीप्रमाणे आपला छोटासा कार्यक्रम आपण घेतो. पत्रकार बांधव म्हटले की प्रत्येक वेळेला कार्यक्रमामध्ये जायचं, बातम्या घ्यायच्या, त्यांचं ते दैनंदिनी चालू असते, परंतु पत्रकारांचा कोणीतरी सन्मान केला पाहिजे. समाजातला जो एक डोळा, या डोळ्याला कोणीतरी सन्मानित केलं पाहिजे. म्हणून मी गेले तीन चार वर्षापासून हा खऱ्या अर्थानं पत्रकारांचा सन्मान घेण्याचा कार्यक्रम करतो. खरं तर मी सामाजिक, राजकीय, व्यावसायिक काम करतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी कधीही आपल्याला माझी हीच बातमी छापा, मला हेच तुम्ही माझं प्रसिद्ध करा असं कधीही करत नाही. परंतु दरवर्षीप्रमाणे गेल्या पाच सहा वर्षामध्ये जो पत्रकार माझ्याकडे एखादी जाहिरात मागायला येईल, अशा प्रत्येक पत्रकाराला फुल नाही फुलाची पाकळी ही देण्याचं काम मी सातत्यानं करत असतो. मी कोणी कुठल्या विचाराचा, कुणाचं मत काय हे कधीही बघितलं नाही. एखादा पत्रकार बांधव आपल्याकडे आला की त्या पत्रकार बांधवाला आपण सन्मान देणं आणि त्या पत्रकार बांधवाचा सन्मान वाढवणं ही खऱ्या अर्थानं भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. मी एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याच्या घरचा मुलगा पुढे जात असताना गेल्या दहा बारा वर्षामध्ये माझी सामाजिक उंची वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर इथं बसलेल्या तुम्ही सगळ्या पत्रकार बांधवांनी केलं.
याचा सार्थ अभिमान मला आहे. ज्या वेळेला राज्याच्या राजकारणामध्ये चर्चा असते त्यावेळेला कराड तालुक्याचं एक अनन्यसाधारण महत्व आहे. या कराड तालुक्यानं महाराष्ट्राचा जन्म झाल्यावरती पहिले स्वतंत्र मुख्यमंत्री या कराड तालुक्याने दिलेला आहे. त्यामुळे कराड तालुक्याच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक वेगळं महत्व आहे. त्यामुळे इथल्या पत्रकारांनी एखादी बातमी दिली त्या बातमीला सुद्धा एक वेगळं अनन्यसाधारण महत्व आहे, हे आपण सगळ्यांनी विसरता कामा नये. मोरे सरांच्या मार्गदर्शनामध्ये मोरे सरांनी अगदी प्रामाणिकपणे मांडलं. आमच्यासारखा एक प्रामाणिक कार्यकर्ता तुमच्या पाठीशी उभा राहण्याचं कारण काय? समाजामध्ये अनेक चांगली लोक आहेत, कधीतरी चांगल्या लोकांचं छापलं पाहिजे. एखादं चुकीचं वागत असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा आपण छापलं पाहिजे. फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या बातम्या छापून उपयोग होणार नाही. खऱ्या अर्थानं पत्रकारांना भविष्यामध्ये समाजाला शिस्त लावण्यासाठी सुद्धा कधीतरी लिहावं लागेल, ही खऱ्या अर्थानं आज या या गोष्टीची गरज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेली आहे. कारण प्रामाणिकपणे काम करणारा माणूस पुढे जात असतोय, परंतु प्रामाणिकाला अडवण्याची भूमिका समाजातल्या अनेक घटकांच्या मनामध्ये असते. दुसऱ्याच्या पायामध्ये दगड टाकून आपण कसं मोठं व्हायचं ही भूमिका गेले अनेक वर्ष समाजामध्ये बळावत आहे. या गोष्टी सुद्धा पत्रकार बांधवांनी सचोटीनं लक्ष देऊन प्रामाणिकपणे एखाद्या माणसावर अन्याय होत असेल त्या अन्यायाच्या पाठीशी उभा राहण्याची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. सरांनी सांगितल्यासारखं कराड तालुक्यामध्ये काही कार्यकर्त्यांना आपण उंची वाढवण्याची सुद्धा भूमिका घेतली पाहिजे. समाजामध्ये अनेक कार्यकर्ते, नवीन युवक आता राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करतात, सेवक म्हणून काम करतात, सेवक म्हणून पुढे जात असताना त्या कार्यकर्त्यांची उंची वाढवण्याची खऱ्या अर्थानं गरज ही तुमच्या हातामध्ये आहे. आणि तुम्ही जर ती केली तर निश्चितपणे भविष्याचा महाराष्ट्र घडवण्यासाठी, भविष्याचा भारत घडवण्यासाठी समाजातले अनेक युवक राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये पुढे येतील. कारण आपण सगळेजण बघतोय राजकीय लोकांची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे, प्रामाणिकतापणा त्यांच्या जवळचा निघून गेलेला आहे. प्रत्येकाला असं वाटतं की मी मोठा झालो पाहिजे, मी मोठा झालो पाहिजे, मला काहीतरी मिळालं पाहिजे. ही भूमिका घेऊन राजकारणामध्ये सातत्यानं गेली पन्नास साठ वर्ष आपण सगळे बघतोय. आणि त्याच बरोबरीनं राजकारणामध्ये जशी स्वच्छता आली पाहिजे तशी समाजातल्या प्रत्येक घटकामध्ये स्वच्छता निर्माण झाली पाहिजे, यासाठी आपण सगळ्या पत्रकार बांधवांनी काम केलं पाहिजे. दोन हजार चौदा साली या देशामध्ये आदरणीय मोदींचं सरकार आलं. दोन हजार चौदाच्या अगोदरचा भारत आणि दोन हजार चौदाच्या नंतरचा भारत हा गतीनं पुढे चाललेला आहे. आपण सगळेजण बघताय जगाची परिस्थिती काय आहे, जगाच्या पुढे अनेक संकट आहे. अमेरिका सारखं राष्ट्र टेरिफच्या नावाखाली भारतावरती अनेक गोष्टी लादतंय.
पण टेरिफ म्हणजे काय हे समाजातल्या ग्रामीण भागातल्या लोकांना समजलं पाहिजे. आणि अमेरिका का टेरिफ लावतं, अमेरिका कशासाठी टेरिफ लावतं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. भारतानं, भारताच्या पंतप्रधानांनी रशियाशी तेलाचा करार केला, म्हणून आज नव्वद रुपयाने आपण तेल घेतो. दोन हजार तेरा चौदाला किती रुपयाने तेल होतं, आज तेलाचा भाव काय, सोन्याचे भाव किती पुढे निघालेले आहेत, अल्युमिनियमचे भाव किती पुढे निघालेले आहेत, कॉपरचे भाव किती पुढे निघालेले आहेत. पन्नास टक्के इकॉनॉमी ही तेलावरती आपली चालते. तेल खर्च खर तेल खरेदी करण्यासाठी पन्नास टक्के भारताचा पैसा बाहेर जात होता, परंतु या देशाच्या पंतप्रधानांनी निर्णय केला, इलेक्ट्रिकच्या गाड्या आणल्या, इलेक्ट्रिसिटीवरती अनेक नवीन नवीन योजना आणल्या, सी एन जी आणला, डिझेल पेट्रोलवरची निर्भरता कमी केली. आणि रशिया आणि युक्रेनचं ज्यावेळेला युद्ध चालू झालं त्यावेळेला रशिया बरोबर करार केला, रशियाचं तेल युरोप राष्ट्रांनी बंद केलं. मग आता भारत काय करतोय तर रशियाकडून तेल घेतो आणि तेलाचा व्यापार युरोप बरोबर आपण करतो आणि त्या तेलातून करोडो रुपये आपण आज कमवून भारत देश पुढे कसा जाईल यासाठी काम करतो. जीएसटी वरती आपण प्रामाणिकपणे दहा वर्षामध्ये या सरकारनं काम केलं, जीएसटी सारखा निर्णय घेतला. आज देशामध्ये कुठल्याही पद्धतीची आर्थिक चणचण नाही. गेल्या दहा वर्षापूर्वी राज्यातल्या अनेक शासकीय कार्यालयामध्ये गेले की म्हणायचे की आमचा पगार होत नाही वेळेत, राज्य बुडायला निघाला, देश बुडायला निघाला. दोन हजार चौदा नंतर तुम्ही पत्रकार बांधव सगळे हुशार बांधव आहात, कधी अशी परिस्थिती आली का? कुठल्या ऑफिसमधनं असा निरोप आला की आमचा पगार वेळेत झाला नाही? जगाची एफडीआय भारतामध्ये यावी यायला लागली. चीन सारखं राष्ट्र पुढे जात असताना चीनच्या बरोबरीने भारत पुढे जायला लागला. असं वेगळ्या दिशेनं भारत जात असताना याही गोष्टी कधीतरी आपण समाजामध्ये मांडल्या पाहिजे, समाजाच्या समोर आल्या पाहिजेत, यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची भूमिका असते. आपला देश हा शेतीवरती चालतो, परंतु जगामध्ये पेस्टिसाईडला आता थारा दिला जात नाही, परंतु आज भारतामध्ये पेस्टिसाईडचे उत्पादन जास्त होते, पेस्टिसाईडचा वापर जास्त होतोय. आपण इथं बसलेले सगळे शेतकरी बांधव आहात, जरी तुम्ही वेगवेगळ्या प्रोफेशनमध्ये काम करत असला, पत्रकार बांधव असला, मी व्यावसायिक असलो, राजकीय असलो, तरी मूळ माझं शेतकरी आहे. कधीतरी आपल्या कुटुंबानं ऑर्गॅनिक शेती केली पाहिजे, कधीतरी आपल्या पूर्वजांनी केलेल्या शेतीवरती आपण काम केलं पाहिजे, वैयक्तिक आपल्या कुटुंबासाठी तरी आपण ऑर्गॅनिक खाल्लं पाहिजे. ही भूमिका पत्रकार बांधवांनी मांडली पाहिजे, गावागावामध्ये ती रुजवली पाहिजे. कारण इथं बसलेले पत्रकार ज्या ज्या गावामध्ये जातो त्या ठिकाणी त्याचा सन्मान हा लोकांच्या मध्ये आहे. जरी एखादा नमस्कार आजच्या युगामध्ये घालत नसला, सोशल मीडियामध्ये गुंतलेला आहे, आज हात जोडायची वेळ नाही, कारण एका हातात मोबाईल असतोय, आणि डोक्यात पैसे कमवायचे असतात, परंतु आजही ग्रामीण भागातली जुनी जाणती माणसं पत्रकाराला म्हणले की हात जोडतात. हा एक वेगळा सन्मान पत्रकारांच्या बद्दल आहे. राजकारणामध्ये कितीही मोठा झाला तरी राजकारण्यापेक्षा पत्रकाराला अनन्यसाधारण महत्व भारत देशामध्ये आहे, हे बांधव आपण विसरता कामा नये. म्हणून खऱ्या अर्थानं हा छोटासा कार्यक्रम, मी जास्तीचं काही बोलणार नाही. मोरे सरांनी त्यांच्या भाषणामध्ये चांगलं मांडलं, आमचे सहकारी मित्रांनी सुद्धा मांडलं. आम्ही सातत्यानं तुमच्याबरोबर राहण्याची भूमिका घेतो, परंतु कधीही माझ्या ऑफिसवरून असा फोन येत नाही की ही बातमी लावलीच पाहिजे, का लावत नाही. परंतु ज्या वेळेला आम्ही तुमच्यावर प्रेम करतो त्यावेळेला आमची सुद्धा इच्छा असते की मला रामकृष्ण वेताळला कोणाला फोन करायची वेळ आली नाही पाहिजे की माझी बातमी माझ्या ऑफिसवरून तोडकी मोडकी जी बातमी ती बातमी आपण व्यवस्थितपणे लावावी. त्याचबरोबर जरी माझ्या ऑफिसवरून एखाद्या पत्रकार बांधवाला बातमी नाही मिळाली तर तुम्हाला माहिती असतं की कुठं ना कुठेतरी ती बातमी फ्लॅश झालेली आहे, ती जरी मनानं लावली तरी आमच्यासारख्याची उंची वाढते, आमच्यासारख्याचं मन भरावून येतं. आपण हे सातत्यानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा सन्मान वाढवण्याची भूमिका गेले अनेक वर्ष केलेला आहे. त्याचा सार्थ अभिमान माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या मुलाला आहे. सातत्यानं तुम्हाला कुठलीही अडचण पडो, सरकारमध्ये ज्या ज्या गोष्टी तुमच्यासाठी करून घेण्याची भूमिका असेल ती सातत्यानं रामकृष्ण वेताळ सारखा कार्यकर्ता तुमची बाजू घेऊन मांडत राहील. राज्याचे मुख्यमंत्री हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला समोर धरून पत्रकाराला बरोबर घेऊन चालणारा मुख्यमंत्री, अशा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर माझ्यासारखा कार्यकर्ता काम करतो आणि आम्ही सातत्यानं तुमच्यासारख्याच्या अडचणी जाणून घेण्याची भूमिका इथून पुढच्या काळामध्ये मांडत राहू. खरं तर पत्रकार बांधवांना सगळ्या सुखसुविधा मिळायला पाहिजे, तुम्हाला इन्शुरन्स मिळाला पाहिजे, तुम्हाला चांगलं घर मिळालं पाहिजे, पत्रकाराला चांगलं मानधन मिळालं पाहिजे. कारण अनेक या ठिकाणी बसलेल्या पत्रकार बांधवांचं तुटपुंज्या भाज्यामध्ये भागत नाही, तो पिचलेला आहे, त्यानं काय चुकीचं लिहायला गेलं तर उद्या प्रपंचाचं काय, ही भूमिका पत्रकाराच्या मनामध्ये खेळत असल्यामुळं काही गोष्टीची अडचण निर्माण होते. याही गोष्टी आम्ही राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही मांडण्याची भूमिका माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती आहे. निश्चितपणे माझ्यासारखा कार्यकर्ता एक रुपयाचा दहा पैसा हा पत्रकारांच्यासाठी लावत राहील, एवढीच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला संबोधित करतो. या ठिकाणी माझ्या एका फोनवरती किंवा माझ्या ऑफिसच्या एका फोनवरती आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला. या ठिकाणी सगळे उत्तरचे आहेत, दक्षिणचे आहेत, कराडातले सगळे आहेत. आपण सगळे एक मिळून हा भविष्याचा भारत, भविष्याचा महाराष्ट्र, भविष्याचा कराड, सातारा जिल्हा घडवण्यासाठी आपण सगळे मिळून एकत्रित काम करूया, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सर्व पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी नजर चुकीनं कुणाचं नाव मागं पुढे झालं असेल तर ती माझी चूक असेल पदरात घेऊन आपण या ठिकाणी आला, माझा या कार्यक्रमाचा सन्मान वाढवला, पत्रकार दिनाचा सन्मान आपण सगळ्यांनी वाढवला, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू भगिनी यांचं या ठिकाणी मी सर्वप्रथम स्वागत करतो.
सर्वांना नमस्कार. आणि आज या ठिकाणी रामकृष्ण वेताळ साहेबांनी आपल्याला बोलावून आपला सन्मान केला, पत्रकारितेचा सन्मान केला आणि आपल्या पाठीशी उभं राहण्याचं त्यांनी आपल्याला एक शब्द दिलेला आहे. आणि या ठिकाणी मोरे सर असतील, मुळे सर असतील, आणि आपण जे विचार मांडले ते अतिशय चांगले. मोरे सरांनी जो विषय मांडला त्या विषयावरती आम्ही चर्चा करतो नेहमीच, वेगळं काही मांडता येईल का आपल्याला. परंतु कधी कधी सर म्हटले की पत्रकारितेत सुद्धा आपल्याला काही अडचणी येतात, स्वतःच्या कुटुंब असेल, आर्थिक असेल किंवा बऱ्याचशा अडचणी असतात, त्यामुळं त्या गोष्टीकडे पाहण्यासाठी हल्ली बऱ्याच वेळेला वेळही मिळत नाही. मेहता साहेबांनी बोलावून एवढा सन्मान दिला त्याबद्दल मी मेहता साहेबांचेही सर्व पत्रकारांच्या वतीनं आभार मानतो. सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या सर्व पत्रकारांचेही या ठिकाणी मी आभार मानतो. धन्यवाद.